7 Days Challenge. या 7 दिवसात स्वतःमध्ये काहीतरी बदल करून स्वतःला या 7 सवयी लावा आणि स्वतःला पूर्णपणे बदलवून टाका. जर आपण देवाकडून आभाळा इतकं सक्सेस मागितलंय तर तितके प्रयत्नही करावे लागतील ना. आणि जर आपण आपल्या सवयींमध्ये थोडा बदल करून काही सवयी लावून घेतल्या ना तर आपण सगळं काही बदलवून टाकू शकतो. बघा, कुणीही परफेक्ट नसतं आणि आपल्याला परफेक्ट बनायचं सुद्धा नाहीये. आपल्याला स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनायचंय आणि त्यासाठी स्वतःला या 7 सवयी लावून घ्या आणि मग बघा तुम्हीच स्वतःमध्ये कसा बदल बघताय ते. चला तर मग सुरू करूया. पहिली सवय, जिद्दी बना. तुम्हाला आठवतंय तुमचं लहानपण? आपण सगळेच जण लहानपणी किती जिद्दी होतो, किती हट्टी होतो. आपल्याला एखादी गोष्ट हवी असायची आणि ती मिळवण्यासाठी आपण काहीही करायचो, चक्क काहीही. आपण रडायचो, हट्ट करायचो, पाय आपटायचो, इवन आपल्या आईच्या हाताचा मार सुद्धा खायचो, पण ती गोष्ट मात्र मिळवूनच राहायचो. आणि जसे जसे आपण मोठे झालो आपण समजदार म्हणत गेलो आणि आपल्यातला तो हट्टीपणा कमी कमी होत गेला. आणि आता ही सिच्युएशन तीच आहे. आपल्याला आताही भरपूरशा गोष्टी हव्या असतात आणि आपण त्या मिळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत असतो, पण तो प्रयत्न आधीसारखा नसतो, त्या लहानपणीसारखा नसतो. म्हणजे काय, तर आपली इच्छा असते पण आपल्यामध्ये ती जिद्द नसते. ती जिद्द कुठेतरी हरवून गेली आहे, तो हट्ट कुठेतरी आपण हरवून बसलोय. आणि आपण ज्यावेळी एखाद्या गोष्टीसाठी जिद्दीने प्रयत्न करतो ना, एखाद्या गोष्टीसाठी हट्टाला पेटतो ना, तेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून लहानपणी हे जे आपण ऐकायचो ना की हट्टी नाही बनायचं, हट्टी बनणं चांगलं नसतं, ती कन्सेप्ट आता चेंज झाली आहे. आता आपल्याला हट्टी बनावं लागेल, आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहेत त्यांच्यासाठी. म्हणून हट्टी बना, जिद्दी बना आणि मग बघा तुम्हाला जे हवं ना ते तुम्ही मिळवालच. आणि आता ठरवून घ्या की काहीही करून मला माझा हट्ट पूर्ण करायचाच आहे आणि तो मी स्वतः करणार आहे. काहीही करून मी ती गोष्ट मिळवणार आहे जी मला हवी आहे. दुसरी सवय, कंपॅरिझन. तुलना करणं आजपासूनच सोडून द्या. बघा, आपण कितीही नाकारलं ना की मी कंपॅरिझन करत नाही, मी माझी तुलना दुसऱ्यांशी करत नाही किंवा दुसऱ्यांची तिसऱ्याशी करत नाही, हे आपण कितीही नाकारलं तरी आपण सगळेच कंपॅरिझन करत असतो. आणि कंपॅरिझनमुळे आपल्याला सगळ्यात जास्त त्रास होत असतो. त्याच्याकडे ते आहे, ते माझ्याकडे नाहीये, तो खूप छान आहे, मी तसा नाहीये, त्याचं असं आहे, माझं तसं नाहीये. या गोष्टींचा विचार करून आपल्याला फक्त दुःखच मिळतं आणि आपण फक्त डिमोटिवेटच होतो. म्हणून कधीच स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. बघा, आपल्याला स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनायचंय, म्हणून तुलना करायचीच आहे तर स्वतःची तुलना स्वतःशी करा. मी आधी असा होतो आणि आता मी खूप छान बनणार आहे असा विचार करा. तुलना करण्यात तुमचा वेळ आणि तुमची एनर्जी वाया घालवू नका. पुढची सवय, स्वतःवर काम करा, स्वतःसाठी काहीतरी करा, स्वतःच्या ग्रोथसाठी काहीतरी करा. आपण ना इतरांसाठी खूप काही करतो, आपण इतरांचा विचार करतो, त्यांच्यासाठी काहीतरी करत असतो, सतत आपण त्यातच अडकलेले असतो. पण आता स्वतःसाठी सुद्धा वेळ काढा, स्वतःची सुद्धा काळजी घ्या, तुम्हाला काय हवंय याचा विचार करा.
स्वतःला इम्पॉर्टन्स द्या, स्वतःच्या वेळेला इम्पॉर्टन्स द्या आणि स्वतःची व्हॅल्यू स्वतः करायला शिका. कारण आपण स्वतःच स्वतःची किंमत करत नाही, स्वतःच स्वतःला नावं ठेवतो, स्वतःच दुसऱ्यांसमोर स्वतःला कमी दाखवून देतो, मग दुसरे कशी आपली व्हॅल्यू करतील? म्हणून आधी स्वतः स्वतःची व्हॅल्यू करायला शिका, स्वतःवर काम करा, स्वतःच्या ग्रोथसाठी काहीतरी करा, नवनवीन स्किल शिकण्याचा प्रयत्न करा. ज्या तुमच्या चुकीच्या सवयी असतील ना त्यांना तुमच्यापासून दूर करून टाका, चांगल्या सवयी लावा, स्वतःला अपडेट करा. पुढची सवय, चांगली संगत निवडा. कारण आपल्या संगतीचा परिणाम हा आपल्यावर होत असतो. आपण जशा लोकांमध्ये राहतो तसे आपण बनत जातो, तशा आपल्याला सवयी लागत जातात. आणि चांगल्या सवयी लागायला खूप वेळ लागतो, पण वाईट सवयी लगेच लागतात. म्हणून बघा, जर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहाल तर पॉझिटिव्ह बनत जाल, जर निगेटिव्ह लोकांमध्ये राहाल तर तसेच बनून जाल. मग आता तुम्हाला डिसाईड करायचंय तुम्हाला कसं बनायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांची एनर्जी आपल्याला आवडत नाही ना, ज्यांच्यामध्ये राहून आपल्याला छान वाटत नाही, फ्री वाटत नाही, अशा लोकांपासून तर दूरच राहा. आणि त्यातल्या त्यात जे लोक आपल्यावर जेलस होतात, आपल्यावर जळतात, अशा लोकांपासून तर दूरच राहा. कारण अशा लोकांना कधीच वाटत नाही की आपण पुढे जावं. आणि जर आपण त्यांच्यात राहिलो ना तर आपण स्वतःहूनच लो फील करतो. म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. आणि असे लोक आपल्या घरातच असतील तर, आपल्या आजूबाजूला असतील तर त्यांच्यात राहून सुद्धा आपल्याला त्यांच्यापासून अलिप्त राहायचंय, त्यांना इग्नोर करायचंय. ज्या लोकांमध्ये जाऊन आपल्याला छान वाटतं त्या लोकांमध्ये टाइम स्पेंड करायचा आहे. जे लोक खरोखर आपल्यासाठी चांगले असतील अशा लोकांमध्ये टाइम स्पेंड करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही चांगले व्हिडिओज बघू शकता, चांगले बुक्स वाचू शकता, जेणेकरून तुम्ही पॉझिटिव्ह राहू शकाल. पुढची सवय जी तुम्हाला लावायची आहे ती म्हणजे तुमचा टाइम मॅनेज करणं. बघा, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ना, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, आपल्याला वेळ मिळणं. आणि आपल्याला वेळ तेव्हाच मिळेल जेव्हा आपण आपल्या वेळेला व्यवस्थित मॅनेज करू. म्हणून प्रायोरिटी अकॉर्डिंग गोष्टी सेट करा. ज्या गोष्टी जास्ती महत्त्वाच्या आहेत त्यांना फर्स्ट प्रायोरिटी द्या, त्या गोष्टी पहिले करा, बाकीच्या गोष्टी होतच राहतात. तुमची छान एक रुटीन बनवा आणि त्यानुसार सगळं काही करा. बघा, असंच जातोय म्हणून जातोय, एक एक दिवस निघतोय, तुमचा वेळ असा वाया जाऊ देऊ नका, टाइमपास करू नका, तुमच्या वेळेचा चांगला वापर करा. आणि काहीही झालं तरी कोणत्याही गोष्टीमुळे डिस्टर्ब होऊ नका, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. पुढची सवय, अडचणींना घाबरून जाऊ नका. हो, ही सुद्धा एक सवयच झाली जी आपल्याला लावायची आहे. कारण ना थोडंसं आपल्या आयुष्यात काहीतरी झालं की लगेच आपण टेन्शन घ्यायला लागतो. तेच टेन्शन न घेण्याची सवय आपल्याला लावायची आहे. अजिबात कोणत्याच गोष्टीचा अतिविचार करायचा नाही. बघा, प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यात असतात, काही ना काही घडत असतं, कुणाचंच आयुष्य असं सरळ चालत नाही. आणि त्यातल्या त्यात जेव्हा आपण नवीन चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हाच आपल्यासमोर 100 प्रॉब्लेम्स येऊन उभे राहतात. मग हीच तर खरी वेळ असते त्या प्रॉब्लेम्सना फेस करून पुढे जाण्याची. तिथेच आपण जर शांत बसून गेलो ना, काहीच केलं नाही, रडत राहिलो, टेन्शन घेत राहिलो, तर आपण कधीच पुढे जाऊ शकणार नाही.
आणि प्रॉब्लेम्सचा विचार करून रडत बसून प्रॉब्लेम्स कधीच सॉल्व्ह होत नाही. हो, असतील तुमचे प्रॉब्लेम्स, खूप मोठे असतील, पण काहीही झालं तरी गिव्हअप करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जे करायचं आहे ते करत राहा. पुढची आणि शेवटची सवय, हेल्थ. तुमच्या हेल्थची काळजी घ्या. बघा, आपल्याला स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनायचं आहे ना, मग आपल्याला आपल्या हेल्थला प्रायोरिटी द्यावीच लागेल. कारण जेव्हा आपली हेल्थ चांगली राहील ना तेव्हाच आपण या सगळ्या गोष्टी करू शकू. जेव्हा आपली हेल्थ चांगली असते ना तेव्हाच आपल्याला सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येतो. जेव्हा आपली हेल्थ चांगली असते ना तेव्हाच आपल्याला प्रयत्न करता येतात, तेव्हाच आपल्याला कष्ट घेता येतात आणि तेव्हाच आपल्याला आनंद सुद्धा घेता येतो. म्हणून तुमच्या फिजिकल हेल्थची आणि मेंटल हेल्थची सुद्धा काळजी घ्या. तर या होत्या त्या 7 सवयी. आता यात काही विशेष नव्हतं, यात काही असंही नव्हतं की यातली एखादी गोष्ट तुम्हाला माहिती नसेल. हे सगळं काही तुम्हाला आधीपासूनच माहीत होतं, पण तरीसुद्धा या छोट्या छोट्या गोष्टी आपण करायचं विसरून जातो. आपलं जसं चाललंय ना तसंच आपण चालू ठेवतो आणि म्हणूनच आपली लाईफ बोरिंग बनून जाते आणि आपण तिथल्या तिथेच राहून जातो. आपल्याला असं वाटतं की मी काही करतच नाहीये. म्हणून येणाऱ्या 7 दिवसात काहीही झालं तरी या 7 सवयी स्वतःला लावून घ्या आणि मग बघा तुमच्यात कसा बदल तुम्ही स्वतःच बघता येते. आणि अजून एखादी अशी कोणती सवय असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.